आषाढ महिन्यातल्या अमावस्येला धर्मशास्त्रात विशेष महत्त्व सांगितलं आहे. बहुतेकांना हा दिवस गटारी अमावस्या म्हणून माहीत असतो, कारण दुसऱ्या दिवसापासून श्रावण महिना लागतो आणि बरेच लोक श्रावणात मांसाहार, मद्यपान करत नाही. त्यामुळे हा आषाढ महिन्यातल्या शेवटच्या दिवशी ते मनसोक्त पार्टी करतात. हे चुकीचं आहे, पण खरं तर ही अमावस्या धर्मशास्त्रात दीप अमावस्या म्हणून सांगण्यात आली आहे. आपल्या जीवनात प्रकाश निर्माण करणारी ही अमावस्या असावी म्हणून या दिवशी सर्व दिव्यांची पूजा केली जाते. शिवाय या दिवशी लहान मुलांना ओवाळण्याची प्रथा आहे. ती का आहे, कशी सुरू झाली आणि का सुरू झाली याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळेच अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी आपल्या Upay aani Upasana या चॅनलला सबस्क्राईब करा. आषाढ महिना हा श्रावणाच्या आधीचा महिना म्हणजेच पावसाच्या सुरुवातीचा काळ. आषाढ अमावस्या ही दीपपूजनासाठी प्रसिद्ध आहे, म्हणून तिला दीप अमावस्या किंवा दिव्यांची आवस असेही म्हणतात. या दिवशी घरातील सर्व दिवे, समई, पणत्या यांना स्वच्छ करून नव्या वाती, तेल, तूप लावून त्यांची पूजा केली जाते. एक प्रकारे त्या दिव्यांबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. दिव्यांचे हे पूजन म्हणजे आपल्या घरात तेजाचा, सत्वगुणांचा आणि शुभतेचा प्रवेश करण्याचा एक सुंदर उपक्रम असतो. दीप अमावस्येला लहान मुलांचे औक्षण ही केवळ परंपरा नाही, तो एक संस्कार आहे. औक्षण म्हणजे कोणाच्या तरी अंगावरून ज्योती फिरवणे, म्हणजेच त्याच्या भोवती ऊर्जा कवच तयार करणे. पूर्वीपासून भारतात लहान मुलांना संकटापासून, दृष्ट लागण्यापासून आणि अशुभ गोष्टींपासून वाचवण्यासाठी ज्योतीने ओवाळण्याची परंपरा आहे. आषाढ अमावस्येला घरातील दिव्यांचे पूजन करून त्याच दिव्यांनी लहान मुलांचे औक्षण केले जाते. पण औक्षण करण्यासाठी आणि दिव्यांचे पूजन करण्यासाठी कण कणकेमध्ये गुळाचे पाणी घालून ते दिवे बनवले जातात. असे सात, अकरा, एकवीस दिवे केले जातात आणि त्या दिव्यांनी घरातील दिव्यांची पूजा केली जाते, त्यांना ओवाळलं जातं आणि त्याच दिव्यांनी लहान मुलांचेही औक्षण केले जाते. यामागची भावना अशी आहे की जसे आपण घरात दिवे प्रज्वलित करून अंधार हद्दपार करतो, तसेच मुलांच्या जीवनातील अज्ञान, अंधकार आणि संकट, भय दूर व्हावे. भारतीय संस्कृतीत लहान मुलांना वंशाचे दिवे असं म्हटले जाते. दीप म्हणजे ज्योती आणि ज्योती म्हणजे आत्मा, तेज, प्राण. जशी तेलवातीतून झगमगणारी दिव्याची ज्योत, तशीच मुलांमधील पवित्रतेची, शक्तीची आणि प्रतिकात्मकताची प्रतिकात्मकता प्रतिकात्मकता जशी जशी तेलवातीतून झगमगणारी दिव्याची ज्योती, तशीच मुलांमधील जिवंततेची, पवित्रतेची, शक्तीची ही ज्योत असते. म्हणूनच त्यांच्या अंगावरून दीप घेऊन त्यांना ओवाळलं जातं.
जणू आपल्या वंशाच्या तेजाला आणखी उजळ करण्यासाठी हे ही परंपरा आहे. हे औक्षण केवळ परंपरेपुरते नाही, तर यामागे एक अत्यंत सुंदर पौराणिक प्रसंग आहे. तो म्हणजे कालिया मर्दनची कथा. गोकुळामध्ये दररोज काही गायी अचानक मृत्युमुखी पडत होत्या. कारण शोधलं असता कळलं की यमुनेत लपून बसलेला कालिया नाग पाण्यामध्ये विष सोडत असतो आणि ते पाणी पिऊन गायी अचानक मृत्युमुखी पडत होत्या. बाळकृष्णाने हे जाणलं आणि तो थेट यमुनेत उडी मारून त्या नागाला त्यांनी झोडपलं. कृष्णाच्या बासरीच्या नादात कालिया नाग शरण आला आणि यमुनेमध्ये पुन्हा शांती नांदली. गोकुळात आनंदाचा जल्लोष झाला. यावेळी यशोदा मातेसह सर्व सुवासिनींनी कृष्णाचे दिव्यांनी औक्षण केले. त्यांच्या प पराक्रमाला स्वागत करताना आणि असा तेजस्वी, निर्भय, शूर पुत्र आम्हालाही लाभो अशी प्रार्थना करताना त्यांनी श्रीकृष्णाचे औक्षण केले. म्हणूनच या दिवशी बाळकृष्णाला ओवाळण्याचा, दीप लावण्याचा आणि मुलांना आशीर्वाद देण्याचा विधी सुरू झाला. पुढे ही एक पवित्र परंपरा रूढ झाली. दीप म्हणजे ऊर्जा. दिव्याच्या ज्योतीतून वातावरणात उष्णता आणि सकारात्मकता पसरते. दिव्याच्या प्रकाशाने मुलांच्या आजूबाजूचा नैसर्गिक औरा मजबूत होतो. म्हणून या दिवशी मुलांचे औक्षण केले जाते. औक्षण करताना मुलं मन लावून दिवा पाहतात, त्यामुळे त्यांची एकाग्रता, शांतता वाढते. सतत मोबाईल किंवा एल ई डी स्क्रीन पाहणाऱ्या मुलांसाठी हे एक पॉझिटिव्ह लाईट थेरपी ठरते. धार्मिकदृष्ट्या औक्षण करण्याचे फायदे म्हणजेच दृष्टदोष निवारण. औक्षणामुळे मुलांवर नजर किंवा नकारात्मक स्पंदनांचा प्रभाव कमी होतो. तेज तेज सत्व वाढते. तेज म्हणजे आत्मबल, निर्भयता, धैर्य, जे औक्षणातून मुलांमध्ये जागृत आणि संस्कार रोपण विधी हा मुलांच्या मनावर संस्कृतीचा ठसा उमटवतो. औक्षण करताना देवापुढे दिवा लावून पंचारती असेल तर उत्तमच. मुलांना समोर बसवून शांत चित्ताने ओवाळा दिव्यांनी ओवाळावे. त्यांच्या अंगावरून दिवा फिरवावा. कपाळ, छाती, पाय. त्यांच्या कपाळावरून कुंकू लावावे. त्यांच्या कपाळावर कुंकू लावावे. नैवेद्य द्यावा त्यांना खीर, गोडधोडाचा आणि आशीर्वाद द्यावा. तेज, शौर्य, बुद्धी आणि आरोग्य लाभो असा त्यांना छान आशीर्वाद द्यावा. मुलांसाठी दीप म्हणजे स्वतः उजळून इतरांना प्रकाश देणारा हा दिवा मुलांनाही तेज शिकवतो. अंधारावर मात करता येते जर आपण तेजस्वी असलो तर. हेच संस्कार मुलांना कर्तव्यशील, निर्भय आणि आदर्श नागरिक बन. आषाढ अमावस्येला आपण आपल्या घरातील मुलांना फक्त दिव्याने ओवाळू नका, तर त्यांच्यात तेज, आत्मविश्वास आणि भारतीय संस्कृतीचे मूल्य रुजवा. कारण आज औक्षण म्हणजे उद्या तयार होणाऱ्या जीवनदीपाचं आरंभस्थान आरंभस्थान आहे.
आषाढ अमावस्येला दीपपूजन करून मुलांचे औक्षण करणं ही एक सुंदर धार्मिक आणि वैज्ञानिक सांस्कृतिक संकल्पना आहे, जी परंपरा अंधशास्त्र.